काय गारपीटीनं लयच नुकसान झालं नाही रे गजानन? हो ना, लयच नुकसान झालं ना राजा झांगो बाबा, लय झालं नुकसान. आपल्या सीताराम बाबाचा मूंग भुईसपाट झाला ना गारपिटीनं, लयच गार झाली ना. हो राजा, लयच गारपीट झाली ना. मूंग, तीळ, टमाट्याचं हे पिकं, भाजीपाला सरा धिंगाणा झाला गारपीटनं, सरा धिंगाणा झाला रे. हो ना, उन्हाळ्याची पिकं काढणं सोपी आहे का? लोकांना लय मेहनत घेतली, आता शेवटी शेवटी हिंगत असं केलं या गारपीटनं. गारपीटनं सारे पिकं तर जमीनदोस्त करून टाकले. तर निसर्गाचं अलगच काम आहे. निसर्ग आपल्या हातचा राहिला का आता? निसर्ग हातचा राहिला का? निसर्गापुढे काय नाही चालत माणसाचं. का रे जानकीराम, कुठे चालला जानकीराम रे?
वावरात चाललो झंगाबा, वावरात चाललो ना. ते गारपिटीनं आंबे गिंबे पडले असतील का नाही? गारपिटीनं आंबे पडले तर ते आणा लागन, इथून हराशीवर न्या लागन.
हो राजा, आंबे लय पडले असतील ना गारपिटीनं, आंबे लय पडले असतील ना. हो ना, हवाई बी लय होती ना, वाऱ्यानं लय पडले असतील आंबे.
हो ना, तेच तर म्हणलं, आता जाऊन पाहतो, जमा करतो आणि घेऊन या लागन कट्ट्यातनी. हराशी गिराशीवर न्या लागन, तेवढेच पैसे वसूल झाले तर झाले. काय करता मग आता?
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, जाय. कठीण काम आहे राजा, मस्त आंबे आले होते जानकीराम भाऊचे, कठीण काम आहे.
काय राजा, आंबे पडले तर लयच आंबे पडले ना गारपीटनं. बापा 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 बापा, लयच आंबे पडले. मी म्हणलं राजा, मस्त पाडी आला आंबा की विकता येते, पण काय जाऊ या गारीनं लयच आंबा पडला ना, वाराही लयच होते ना. वरे राहिले का नाही आंब्याले आंबे काही, का पडले सगळे खाली? हा, लयच पडले ना खाली आंबे. आता कवा जमा करावा आणि काय हराशीवर न्यावं? आता हराशीवर बी काही आंबेच आंबे असतील ना, हे काय महाग जाणार आहेत का आंबे? सस्ते जातील आंबे. जमा करा लागन पटपट, येचून घ्या लागन. कट्ट्यात भरा लागतील ना, बैलगाडी आणून बैलगाडीत घेऊन जा लागन. एका डोक्यावर जाणार आहेत का एवढे मोठे? तरी आधी नेले वाटते कोणा येचून, काही लोकांनी नेले वाटते येचून, जायचे पावलं दिसून राहिले तर येचून नेले असतील ना, जेवढे उचलते तेवढे. हो ना, नाहीतर आंबे जास्त पाहिजे होते ना. हे वरचे तर लयच कमी झाल्यासारखे वाटून राहिले. लोकांना काय, सका पाटील मरो, तुका पाटील मरो. हा, इकडे आंबे पडले तर लोकांना आहे ते उचलून नेले तर लोकांना तर भली मजा वाटली असेल फुकटचे आंबे न्याले. मी म्हणलं यंदा आंब्याचे होते बा पैसे मस्त, होतेच पैसे मस्त, पण काय तर या गारपीटनं जरी आंबे पाडून टाकले तर आता हराशीवर बी काय भाव असन? सगळ्या लोकांना आंबे आणले असते ना या गारपिटीनं पडलेले, आणि काय भाव लागणार आहे हराशीवर? मातीमोल भावात देणार आहेत आता हे आंबे. इकडे प्युअर आंब्याले, गावरान आंब्याले भाव येणार नाही, तिकडे ते केमिकलनं पिकवलेले आंब्याले भाव राहत. अशी गत आहे, म्हणजे जे ओरिजिनल आहे त्याला भेटणार नाही, जे डुप्लिकेट आहे त्याला भाव राहते. काय राजा जमाना आला. चला, येचा लागन पट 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 पट. हराशीवर न्यायला उशीर होईल मग, उशीर झाल्यावर तर भाव कमीच लागते बरं. येचा लागन घरून, बैलगाडी आणा लागन, बैलगाडीत कट्टे टाका लागते ना, ऑटो गिटो हराशीवर न्या लागन. काय करता मग आता?